जतमधील विश्वसनीय नाव कायपुरे सर्जिकल आणि मॅटर्निटी हॉस्पिटल. डॉक्टर अक्षय म कायपुरे, MS शल्यचिकित्सक यांच्याकडून पाईल्स, फिशर, फिस्टुला, हर्निया, पित्ताशयातील खडे यावर आधुनिक लेझर सर्जरी. पहिल्या केस पेपरवर 50% सूट आणि 99% रिझल्टची खात्री. 24 तास आपत्कालीन सेवा उपलब्ध. आजच अपॉइंटमेंट बुक करा. कायपुरे हॉस्पिटल, आरोग्य तुमचं, जबाबदारी आमची. महिलांसाठी खुशखबर. जत येथील कायपुरे हॉस्पिटलमध्ये दर मंगळवारी मोफत स्त्रीरोग तपासणी. गर्भधारणा, वंध्यत्व, पाळीचे विकार, पीसीओडी, हार्मोनल तक्रारी यावर तज्ज्ञ उपचार डॉक्टर शिल्पा अ कायपुरे, स्त्रीरोग तज्ज्ञ यांच्याकडून. खास बाळंतपणासाठी सुविधा आणि योग्य मार्गदर्शन. आपल्या आरोग्यासाठी विश्वसनीय नाव कायपुरे हॉस्पिटल, जत. स्त्री आरोग्याची खरी काळजी. आजच तपासणी बुक करा आणि सवलतीचा फायदा घ्या.
नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा कायपुरे, कायपुरे हॉस्पिटल जत येथे स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ म्हणून कार्यरत आहे. तरी बऱ्याच वेळा रुग्ण मला हा प्रश्न विचारतात की मॅडम, आम्हाला बाळ होईल का? मासिक पाळीचा त्रास आहे, पीसीओडीचा त्रास आहे, गर्भाशयामध्ये गाठी आहेत किंवा बाजूला गाठी आहेत, पाण्याच्या गाठी आहेत, तर या सगळ्या प्रॉब्लेम्समधून आम्हाला गर्भ राहील का? आमचे आईवडील बनण्याचे स्वप्न पूर्ण होईल का? तर माझं एकच उत्तर आहे, हो. योग्य ते मार्गदर्शन आणि काळजी जर तुम्ही घेतली आणि वारंवार जर तपासणीसाठी तुम्ही आलात तर तुमचे मातृत्वाचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण होणार आहे. आणि आपल्याकडे अत्याधुनिक उपचार आणि सोयी उपलब्ध आहेत. तर गर्भधारणेनंतर आणि गर्भधारणेपूर्वी ज्या काही सोनोग्राफी लागतात त्याचा आपण योग्य तो सल्ला देतो आणि गर्भ राहिल्यानंतर योग्य ती देखरेखसुद्धा आपल्याकडे होते आणि सुरक्षित बाळंतपण हे खूप महत्त्वाचं आहे, तर ते देखील आपल्याकडे होतं. आणि आपल्याकडे बऱ्याच वेळा मोफत तपासण्यांचे कॅम्प्स होतात, तर त्याचा देखील तुम्ही फायदा घेऊ शकता. तसेच आरोग्य आणि मातृत्व हे प्रत्येक स्त्रीचा अधिकार आहे. तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती फोन करू शकता आणि तिथे तुम्हाला हॉस्पिटलचा पत्ता, वेळ या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद. मी डॉक्टर शिल्पा कायपुरे, कायपुरे हॉस्पिटल जत येथे स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ म्हणून कार्यरत आहे. तर बऱ्याच वेळा रुग्ण येतात आणि म्हणतात की मॅडम, लघवीला खूप जळजळ होती आहे किंवा लघवी थोडी थोडी होती आहे किंवा लघवी करताना खूप त्रास होतो, खालचं ओटीपोट दुखतं आहे आणि वारंवार थंडी ताप येतो. तर याला आपण UTI म्हणतो. UTI is urinary tract infection. लघवीमध्ये जे इन्फेक्शन होतं त्याला आपण UTI म्हणतो. तर बऱ्याच वेळा रुग्ण या आजारावरती टाळाटाळ करतात आणि अंगावरती काढतात की हा काही फार मोठा आजार नाही आहे किंवा आपोआप कमी होईल वगैरे. पण जर तुम्ही ह्याची ट्रीटमेंट व्यवस्थित नाही घेतली तर ह्याचे परिणाम तितकेच घातकही आहेत. तर तुम्हाला किडनीचा आजार होऊ शकतो किंवा मूत्राशयाला सूज येऊ शकते किंवा मूत्रपिंडाला देखील सूज येऊ शकते. आणि जर तुम्ही गर्भावस्थेत असाल आणि तुम्हाला UTI असेल तर आणि जर तुम्ही त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित नाही घेतली तर तुमचं अपॉर्शन होऊ शकतं, मिसकॅरेज होऊ शकतं किंवा अवेळी तुमचं बाळंतपण होऊ शकतं, म्हणजेच वेळेच्या आधी, that is premature birth. आणि लो बर्थ वेट म्हणजे बाळालासुद्धा त्याचा इफेक्ट होऊ शकतो. आणि बाळाभोवती जे आवरण असतं ज्याला आपण ॲम्निओटिक मेम्ब्रेन्स म्हणतो, तर त्याला देखील असेंडिंग इन्फेक्शन थ्रू इजा पोचू शकते आणि कधीही अवेळी तुमचं पाणथळ फुटू शकतं आणि पाणथळ फुटून डिलिव्हरीसुद्धा होऊ शकते. तर ह्याची ट्रीटमेंट घेणं हे खूप गरजेचं आहे. आणखीन तुम्हाला याबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही खालच्या नंबरवरती आम्हाला संपर्क साधू शकता.
स्त्री आरोग्याची खरी काळजी. आजच तपासणी बुक करा आणि सवलतीचा फायदा घ्या.
Is it safe to do yoga in pregnancy? Yes, you can do yoga in pregnancy and it is completely safe. And unless and until your doctor has advised you for the bed rest and you have underlying health condition or you have a history of recurrent miscarriages or pregnancy losses. So it is very important to be active in your pregnancy period for the maintenance of the blood circulation to your body and to the baby also, and for the growth of the baby also it is very important. And in the first trimester you can try simple activities like going for a walk in nature, deep breathing exercises, simple stretches and the cat and cow poses. So that's it for the first trimester. In the late trimester you can try for a duck walk with the help of someone in the family, and squatting also you can do, and butterfly exercises, and under guidance or under supervision. And then that's it. You have a happy and a healthy pregnancy. Take care of yourself.
हं, हं.
भारती हॉस्पिटलला जाऊन फक्त 8 दिवस तपासून पुन्हा त्यांनी म्हणले हर्निया आहे म्हणून सांगितलं. ते ऑपरेशन करायला आपल्या डॉक्टरपाशी आलो. यांच्याकडनं आमचं ठीक झालं नाही, चांगलं झालं. काय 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 नाही असं काय नाही.
हो, हॉस्पिटलमध्ये सगळं चांगलं आहे काय?
होय.
हो हो. ड्रेसिंग वगैरे सगळं?
सगळं होय, सगळं
स्वच्छता म्हणा, सगळ्या म्हणजे स्टाफ तुम्हाला व्यवस्थित वगैरे
अगदी व्यवस्थित सगळं झालं.
सरांच्या ट्रीटमेंटबद्दल तुम्हाला म्हणजे
होय, काय काय नाही, अगदी आपल्या ह्याच्यासारखं मनासारखा डॉक्टर.
आता तुम्हाला म्हणजे ऑपरेशन होऊन आता 10 दिवस तर झाले असेल.
होय होय,
आता काही तुम्हाला त्रास येईल काही नाही ना?
काय नाही काय.
ಆರಾಮಿದ್ದಿ. ಹಾಲು ಕುಡ್ಸಿದ್ಮೇಲೆ ಡೈರೆಕ್ಟ್ ತೆಗಿಸ್ಬೇಕ, ಬೇಕಿಗೆ ಸಂಜೆ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಎದ್ಬಿಟ್ಟು ಹಾಲು ಕುಡ್ಸು.
दम निघेना झालता ना तुम्हाला? ठीक. मुलगा झालाय, 3 किलो आहे वजन. हा, ठीक आहे, आहे व्यवस्थित सगळं. ती पण बरी आहे, घेऊन येतो आता.
आज एक दिवस इथे राहू दे.
आज एक दिवस.